हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. कारण की कालपासून आम्ही नवीन ब्लॉग सुरू केले आहे बनवायला. आम्हाला पण म्हणजे राहवलं गेलं नाही की ब्लॉग बनवणे बंद केलेत आणि माझे सबस्क्रायबर पण कमी व्हायला लागले, कारण की माझा व्हिडिओज पडत नाही तर सबस्क्रायबर कमी होणार आहे साहजिक आहे. आमचा ओम आज जाणार आहे शाळेत लवकर, त्यामुळे ओम शाळेतून आल्यानंतर ते बनवू आपण. काय रे ओमा, किती वाजता जाणार तू शाळेत? दहा वाजता.
आता
साडेबारा वाजता शाळा असते.
आज ना मम्मीला ना आज ना आपण मम्मीला ना कलर लावून देऊ.
हां, कलर लावून द्यायचा.
हाय कलर.
बरं लावून दे, थोड्या वेळाने लावू का. मित्रांनो, भेळ कशी बनवता हे मी तुम्हाला आज पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो की भेळ कशी बनवली जाते. आता बघा आम्ही काय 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 टाकतो त्याच्यामध्ये आणि भेळ खाण्याची टेस्ट कशी लागते ते बघा, मी दाखवतो तुम्हाला. टेस्ट तुम्हाला म्हणजे मी दाखवू शकणार नाही, मी खाईल तर मला टेस्ट लागणार आहे, पण तुम्हाला मी भेळ कशी बनवतात ते दाखवतो का. एक बारीक मस्त टमाटर कापून घ्यायचं, त्यानंतर त्याच्या जोडीला कोथिंबीर घ्यायची, म्हणजे कोथिंबीर पण बारीक कापून घ्यायची. त्यानंतर असा एक कांदा घ्यायचा मस्त, कांदा पण असा बारीक कापून घ्यायचा. कांदा बारीक कापून झाल्यानंतर त्या आणि जर शेंगदाणे असतील तुमच्याकडे, असे शेंगदाणे म्हणजे दुकानावर भेटतात असे शेंगदाणे जर तुमच्याकडे असतील तर खारे शेंगदाणे म्हणतात त्याला, ते शेंगदाणे पण त्या भेळमध्ये टाकले ना की खूप छान लागतात. तर शेंगदाण्याचं पॉकेट भेटतंय तीस पस्तीस रुपयाला, ते पॉकेट एक घेऊन यायचं मस्त. आणि बघा आता गावाकडे तर सफेद मुरमुरे भेटतात, परंतु इकडे ऑलरेडी तयार असलेली भेळच भेटते आणि ती भेळ आणा घरी मस्त. बघा किती वस्तू घेतल्या मी, एक तयार भेळ आहे, शेंगदाणे आहेत, टमाटर आहे, कांदा आहे आणि हिरवीगार कोथिंबीर. आता एवढ्या आयटम आपण त्या भेळमध्ये मिक्स करू. आता बघू, जर वाटलं तर तुम्ही असा शेवसुद्धा वापरू शकता त्या भेळसाठी, म्हणजे ह्या भेळसाठी आपण शेव पण वापरतो आम्ही. आता जर आम्हाला टेस्ट जर चेंज करायची थोडीफार तर मग आम्ही आम्ही त्याच्यामध्ये हा शेव पण वापरणार आहेत. तर बघा आता तेजूने घेतलाय मस्त कांदा कापायला, अजून झालं नाहीये. आई ते आई ते येतात तुला माहिती आहे का? किती वाजेपर्यंत येतील? किती वाजेपर्यंत येतील?
सहा सात वाजेपर्यंत येतील.
हां, तू विचारलं का आईला फोन लावून? काय म्हणले आई?
बोलले मग सात वाजता येतो.
तो खटना म्हणजे भेळमध्ये टाकण्यासाठी हे पाणी खूप उपयोगाचं असतं. मी दहा रुपयाचं बाहेरून आणतो. राज गेला होता घ्यायला, राजने आणलंय. म्हणजे हे बोलतात ना आपण इमली का पाणी, इमलीचं पाणी म्हणजे चिंचेचं पाणी आहे खास भेळसाठी.
नाही नाही ते ना
मग कसलं आहे? हा
बटाट्याचं आहे.
नाही रे, इमलीचं पाणी. असं एक पातेलं, पातेलं म्हणतो आपण, पातेलं घेतलं. त्याच्यामध्ये आता मी राज त्याच्यामध्ये भेळ ओतणार आणि मग त्याला मी मस्त हलवून घेऊ भेळला. हे सगळं मिक्स करणार त्याच्यात आम्ही आता, आणि त्यानंतर ती भेळ कशी लागते ती टेस्ट मी तुम्हाला सांगतो. हे बघा, हे पिवळे शे-, पोहे असल्यामुळे भेळमध्ये हळद टाकण्याची काही गरज नाही, पिवळे ह्याच्यातच भारी होईल. हा सगळा सामान हा एक एक करून आता मी टाकतो.
अय, निघलं.
कांदा
थांबा थांबा.
मोठ्या ह्याच्यामध्ये घ्यावा लागेल कारण की त्याच्यामध्ये बसत नाही. मोठं पातेलं आणलंय राजने आता. त्याच्यात टमाटर, शेंगदाणे, हा रस्सा मिसा नंतर टाकू ना.
बरं टाकायचं का नंतर? या पण टाक.
बघा टमाटर, कांदा सगळं टाकलं आणि आता थोडा चिवड शेव पण टाकून देऊ त्याच्यामध्ये, म्हणजे टेस्टला चांगली लागेल.
अजून काही आहे का शेंगदाणे?
काही शेंगदाणे टाकलेत ना सगळ्यांनी टाकले, थोडेफार टाकले, शेव जास्त नको टाकू.
सगळे?
बघा मित्रांनो, लास्टला मी त्याच्यामध्ये रस्सा टाकायला घेतलाय, म्हणजे ते
पुरं टाकायचं का? पप्पा.
चिंचेची चटणी म्हणतो आपण किंवा चिंचेचा पाक, आणि त्याला असं थोडंसं हलवून घ्यायचं मस्त. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर नंतर टाकूया. हा बघा कशी भेळ तयार होते. शेंगदाणे टाकायचे आणखी आता आपल्या म्हणजे आपल्या सोयीनुसार शेंगदाणे टाकू शकतो आपण त्याच्यात जास्त.
हा.
आणि सगळ्यात लास्टला जसे आपण भाजीमध्ये कोथिंबीर टाकतो तशी लास्टला कोथिंबीर त्याच्यामध्ये मिक्स करायची, म्हणजे जरा टेस्ट वाढते.
आता हे पुरं टाका कोथिंबीर.
मी कोथिंबीर टाकली आता. ओम पण मदत करतोय भेळ बनवण्यासाठी. म्हणजे अशी घरी तुम्ही भेळ बनवून खाऊ शकतात, कारण की असे आयटम बनवायला सोपे असतात घरच्या घरी, आणि पोरं पोरं पण बनवू शकतात. म्हणजे सगळ्यात जास्त आमच्या जिल्ह्याची फेवरेट गोष्ट म्हणजे ही भेळ असते. आम्ही गावाकडे जातो ना तेव्हा भेळ पण भरपूर खातो, कारण की मला खूप आवडते ही.
अय, अय.
आमच्याकडे bhelbhatta म्हटला जातो याला. असं पण हलवू शकतो आपण भेळला. झाली आमची भेळ रेडी. आता सगळ्यांना मी भेळ वाटू, मस्त खाऊ.
मी नाही खात.
घरगुती भेळ बनवून खायची मजाच वेगळी असते मित्रांनो, त्यामुळे मी घरीच बनवून खातो. कधी प्रयत्न करा घरी बनवण्याचा आणि खाऊन बघा, खरंच खूप छान असते. आता आमची बनली भेळ, आता मी खातोय. राज पण बसलाय खायला. ओम पण अर काय करतोय?
हा
भेळ बनवतोय.
हा चिक्की.
आजी होती.
मी आणून घेते नंतर माहिती आहे का? अरे फोन टाकायला मला शिकली तुम्ही ते दुसरी चावी खोल तर डब्बा आहे
थोडंसं.
काय
ते आता तिच्यापाशी देत द्या.
आला आला आणि त्याला पिशवीत
मग कुठे अरे गाडीवर आहे.
ए येडे येडं खोल.
अरे देवा, गाडी
अशी गर्दी गाडीवर विचार नको.
अशी गर्दी तर बाबा गाडीच काढली नाही.
अरे रोड गाडी का झालो?
गावातच राह, गाडीतच राहून ती गाडी ती गेली ती आता बस स्टेशन.
चला गे, आपण चरण बस स्टेशन चालतो का? बस स्टेशन जाऊ आपण. हा, डाळ झाले ना,
चालू जेवण करून घाल म्हणलो.
डाळ टाकून गेलो.
हे कोण नाही, हे कोण ती झाली हे
इकडे रे.
हेच लाव राज तो
लाईट.
लाईटवाला पेन आणलाय पाहिजे ना त्याला. दाखव कसा आहे दिसतो.
पुडी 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 लट.
आईला गजब आहे.
राज
अरे थांब.
हा त्यासाठी पेरू आणला.
काय काय आणलं आई खायला त्याला पुन्हा?
काय नाही.
अरे कोणाचा पेरू टाकू.
हा? पेरू टाकायचं त्याच्यात.
या का या बघ.
पेरू पण आणले आहे ना खायला त्याला.
अ, दे ना.
नाही चालू होते रे, थांब.
लाईट नाही हो त्याच्यात.
शेंडा खाऊन.
लाईटचा पेन आणला आहे ना बघा करून.
अजून एक असा आहे ना, त्याच्यामध्ये कांदा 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 आहे.
जास्त
अ, थांब थांब थांब.
त्याच्यात हं?
रिफिलवाला अशी जास्त रिफिल असते जास्त त्याच्यात.
हं, असे मने मने कुठे गेला का?
काय झालं, लाईट नाही
चा शेल.
क्लिअर ती
हे.
हम्म
हे नाही का पेन्सिल मग काय समजत नाही.
पेन्सिल आहे वाटतं.
डब्बा होता पुरा.
पेन्सिल आहे ती.
डबाचे डबा होता घरी म्हणला कशाला त्याच्यावर डबा.
आणलं का मग?
एक तुमच्यासाठी.
ओमसाठी पपया पण आणले आहे ना गावाकडनं बघा.
कॅप्सूल पपाया कॅप्सूल गोड चिटक आहे.
अरे.
हॅलो मित्रांनो, असला ब्लॉग आवडला असतं लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.